मी बुद्धगयाला होते आणि एका आश्रमात गेले, वृद्धाश्रममध्ये. मी त्या आश्रमात गेले तर आश्रमाच्या पायरीवर दोन बुडाबुडी बसले होते. मी त्यांना बघितलं, म्हटलं, "आई बाबा जेवलेत का?" तर बाबा बोलले, "काय सांगू बेटा, माझ्यावर देवच कोपला. काय सांगू बेटा, माझ्यावर देवच कोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला." अरे, वंशाला दिवा पाहिजे म्हणून कित्येक देवापाशी नवस केले. देवानेही प्रसन्न होऊन चार वंशाला दिवे दिले, पण वंशाचा दिवा जरा जास्तच तापला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. शाळा शिकून पोरांना खूप मोठं केलं, त्यांच्या नोकरीसाठी सावकाराकडे शेत लिहून दिलं. आयुष्यभर पोराला तळ हाताच्या फोडावानी जपला. शेवटी बायकोचं ऐकून थोरला पोरगा माझ्या अंगावर धावला. आता वाट पाहतो मरणाची, माहित नाही यम कुठं लपला. आणि चार पोराचा बाप रात्री उपाशी झोपला.